नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. ही जी रस्ता आहे बिमळी उस्मात धाराशिव ते बिमळी रस्ता, हा ब्रेक डान्स रस्ता आहे. ही सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव यांनी केलेला ही ब्रेक डान्स रस्ता आहे बरं का. इथं खड्डे बी आहेत आणि ही ब्रेक डान्स बघा, ही म्हणजे गाडी अशी सरळ चालूच शकत नाही, नुसतं नाचती ब्रेक डान्स. आता ही कॅमेरा हलतो तुम्ही बघत असाल, ही फक्त ब्रेक डान्स रस्ता आहे. ही रस्ता जी केलेला आहे फक्त ब्रेक डान्स रस्ता, धाराशिव ते बिंबळी. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू. माझे सहकारी देशमुख मुसावे अन्सारी, मी सय्यद कलीम मुसा. ही बघू शकता आपलं दृश्य आहे. आज तारीख 15 तारीख आहे, आज वार गुरुवार आहे. हे बघू शकता भाई, आता मी आज सरळ धरलेला आहे कॅमेरा. ही ब्रेक डान्स बस, फक्त भलं झालं ती कोणाचं भलं झालं ते लक्षात आलं असं. ही ब्रेक डान्स रस्ता, धाराशिव ते बेंबळी रस्ता, त्या देवळाली, रुईभर, मिडशिंगापाटी, बेंबळी, कनगरा, धुत्ता आणि पुन्हा उजनी हवेला लागता रस्ता. नमस्कार, आपल्या चॅनल लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आदोदरू काम. फक्त स्वतःचा आणि काम करणाऱ्याचा फायदा बघितलेला आहे अधिकाऱ्यांनी. सार्वजनिक बांधकाम धाराशिव. हा बिंबळी गावातला रस्ता आहे जे अनेक दिवसापासून रेंगाळीत पडलेला आहे. अजूनही काम फक्त साईडचंही करून घेतलेलं आहे, अजूनही त्याचे काम चालू झालेलं नाही. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव लक्ष देतील का, हा नागरिकांना पडलेला मोठा प्रश्न आहे. का तर हे रस्ता जे आहे एकदम खडतर प्रवास आहे, बघू शकता आपण. कॅमेरेसुद्धा ह्या गाडीत सहज बसू शकत नाही, त्यामुळे रस्ता लवकर दुरुस्त होईल का?